कैलासवासी मीनानाथ सखाराम पांडे यांच्या दशक्रियेनिमित्त उपस्थित असलेले सर्व त्यांचे दुःखांकित पै पाहुणे, सर्व ग्रामस्थ, या दहाव्याच्या निमित्तानं ज्यांचं निरूपण झालं असे आपल्या तालुक्यातील वारकरी संप्रदायातील मोठं नाव हरिभक्त परायण दीपक महाराज देशमुख, विशेष करून या दहाव्याला उपस्थित या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय सदाशिवराव लोखंडे साहेब, राज्याचे माजी मंत्री व तालुक्याचे नेते माननीय मधुकरराव पिचड साहेब, सर्व पक्षीय लोक या दहाव्याला उपस्थित आहे. खरं तर 4-5 दिवसापूर्वी शोकसभा अकोल्यात झाली, सगळ्या वक्त्यांनी त्या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. गजेसर सहज त्या दिवशी एक कविता गजेसरांनी वाचली आणि ती मनाला खूप भावली. एक कार्यकर्ता घडायला खूप पिढीन पिढी जाते आणि मीनानाथ पांडे साहेब सारख्या कार्यकर्ता घडवणं, इतका हुशार, कल्पक, इतका चांगला माणूस, खरं तर याला तर खूप दिवस जातात. म्हणून पांडे साहेबांसारखा एक दूरदृष्टीचा नेता या तालुक्यातून खरं तर हरपलेला आहे असं म्हणावं वाटल. याचं कारण असं, बालवयापासून तरुणपणातच त्यांनी या राजकीय सामाजिक कामात आपल्याला वाहून घेतलं आणि प्रपंचापेक्षा जास्त वेळ त्यांनी या समाजकारणाला, राजकारणाला किंबहुना या विकासाला दिला. आणि म्हणून कुटुंबाला जेवढा वेळ पांडे साहेबांनी दिला नाही तेवढा या तालुक्याच्या विकासाच्या जडणीघडणीसाठी खरं तर पांडे साहेबांनी दिला, हे आमच्या आम्ही डोळ्यांनी पाहिलं. या गावाचं 25-30 वर्ष नेतृत्व करत असताना पद असू नसू परंतु एक हुकमी सत्ता या गावाची पांडे साहेबांनी खरं तर राबवली. या गावच्या विकासासाठी सुद्धा त्यांचं मोठं योगदान आहे. आणि नुसता गावापुरता हा पुढारी नव्हता, तर तालुक्याच्या सर्वांगाने, म्हणजे पांडे साहेबांना शिक्षण क्षेत्र असू देत, सहकार क्षेत्र असू देत, सिंचन क्षेत्र असू देत, पंचायत राज व्यवस्था असू देत किंवा MSEBचा विषय असू देत, या तालुक्यात जास्तीत जास्त कसे काय सबस्टेशन होतील याचं सारखं त्यांच्या डोक्यात असायचं. आणि म्हणून पांडे साहेबांचं जाणं हे खूप वार्धक्यानं गेले नाही, खूप अपघातानं गेले असं नाही, आणि छोटासा आजार जडला. खरं तर लोकांना माहितीच नव्हतं पांडे साहेब आजारी, आम्हाला माहीत नव्हतं पांडे साहेब आजारी. अचानक खरं तर जी बातमी लोकांनी पाहिली त्याच्यात खूप मोठा असा शॉक पांडे साहेबांमुळे लोकांना बसला. मला परवा संजय वाकचौरे सोगावचा भेटला आणि त्यांनी मला सांगितलं, उजव्या कालव्याचं टेस्टिंग चालत असताना पाणी पाहता पाहता पांडे साहेब अनवाणी फिरत होते आणि त्यांना एक काटा असा भरला का आरपार काटा भरला, तो हाताने उपटता येईना तर पकडीने उपटून काढला, तरी तो माणूस न थांबता या लोकांना पाणी मिळालं पाहिजे, या शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे आणि समाजासाठी हा जगणारा माणूस, आणि असे जगणारे माणसं खूप कमी असतात. मी त्या दिवशी सांगितलं, बऱ्याच वेळा राजकारण हे पैशासाठी असतं, पैशातून राजकारण असतं, पण पांडे साहेब याला अपवाद आहे. आणि म्हणून मला सावरकरांची गोष्ट आठवते. सावरकरांना तुरुंगात त्यांची पत्नी माई जेव्हा भेटायला आली आणि ती जरा रडायला लागली आणि सावरकर म्हणाले माईला, अगं रडू नको म्हणे, प्रपंच चिमणा चिमणा चिमणी सुद्धा प्रपंच करतात, ते संसार करतात. मला या देशाचा प्रपंच करायचा आहे. आणि म्हणून आज मला सहज आठवतं, पांडे साहेबांच्या ज्या पत्नी आहे, खरं तर त्याही सुशिक्षित आहे, चांगल्या गायिका आहे. आणि आता हे जे वय होतं त्यांचं, हे उतार आयुष्याची ही संध्याकाळ त्यांना कुठंतरी पर्यटन, कुठंतरी चारीधाम करायचे होते, पण पांडे साहेब आज त्यांच्यासोबत नाही, हे मात्र खूप मोठं दुःख आहे. मुलं मुलींना दुःख आहेच, पण ते त्यांच्या प्रपंचात रमतील, पण वहिनी मात्र कायम मात्र एकाकी पडल्या. ते जे दुःख आहे त्या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वरानं त्यांना द्यावी. मी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीनं, जिल्हा परिषद अहमदनगरच्या वतीनं कैलासवासी पांडे साहेबांना शब्दरूपी सुमनांजली अर्पित करतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.